बातमी आहे धुळे शहरातून. बिरारी परिवाराने सत्यशोधक पद्धतीने विवाहाने महात्मा फुलेंच्या कार्याला दिला उजाळा. धुळे येथील बिरारी परिवाराने आपल्या मुलाचा सत्यशोधक पद्धतीने विवाह करून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याला खऱ्या अर्थाने उजाळा देत समाजात एक नवा आदर्श निर्माण केला. ज्या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी समाज परिवर्तनासाठी आपले आयुष्य वेचले, मनुस्मृतीला मूठमाती देण्याचं काम केलं, मात्र ज्यांना शिक्षणाचा अधिकार दिला तेच हल्ली पेशवाईचे अनुकरण करीत आहेत. वैदिक लग्नाच्या नावाने पेशवाईची घुसखोरी सुरू झाली आहे. लग्नाचे आधी प्री वेडिंग शूटिंगच्या नावाने विचित्र प्रथा सुरू झाली. महात्मा फुलेंची पगडी डोक्यावर घेण्याऐवजी पेशवाईची पगडी व ड्रेस घालून हातात तलवार घेऊन विचित्र प्रथा वाढू लागली आहे. एकाच दिवसात दोन वेळा लग्न लावणारी व वधूवरांच्या मातापित्यांना खाईत नेणारी प्रथा सुरू झाली आहे. मात्र धुळे येथील सेवानिवृत्त नायब तहसीलदार व कामगार नेते आप्पासाहेब BN Birari व सौ संध्या बिरारी यांचा चिरंजीव सागर व संतोष राजर माळी, सौ हिराबाई माळी राहणार पोहरे, तालुका चाळीसगाव, हल्ली मुक्काम धुळे यांची सुकन्या भाग्यश्री यांचा शुभविवाह 23/12/2024 रोजी या सर्व घातक रूढी परंपरांना झुगारून महाजन हायस्कूलच्या प्रांगणात पुरोहिताविना सत्यशोधक पद्धतीने विवाह करून समाजात एक आदर्श निर्माण केला. यावेळी विवाह मंचावर छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य प्रतिमांचे पूजन वर वधू व त्यांच्या मातापित्यांनी पूजन करून पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर खंडोबाची तळी भरून भंडारा उधळत येळकोट येळकोट जय मल्हार करण्यात आला. त्यानंतर सत्यधर्माच्या अखंडाचे वाचन करण्यात आले. त्यानंतर वर व वधूंनी एकमेकांना जीवनभर साथ देण्याची तसेच निर्व्यसनी राहून कुटुंबाची जबाबदारी पार पाडण्याची व सत्यशोधक विचार आचरणात आणण्याची शपथ घेतली. त्यानंतर तात्यासाहेब महात्मा फुले लिखित सत्यशोधक मंगलाष्टक म्हणून पुरोहिताशिवाय हा शुभमंगल विवाह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. खऱ्या अर्थानं महात्मा फुले यांचे विचार आचरणात आणून बिरारी परिवाराने समाजात एक नवा आदर्श निर्माण केला.
या विवाहाप्रसंगी सत्यशोधक विचारांचे अनेक पुस्तकांचे स्टॉल या ठिकाणी लागले होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी वाचकांनी या पुस्तकांना अधिक पसंती दिली. या विवाहास सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, कृषी, शैक्षणिक, महसूल विभागातील तसेच विधी न्याय विभागातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून या विवाहाचे कौतुक करत वधूवरांसह त्यांच्या मातापित्यांचे अभिनंदन केले. वधूवरांना सत्यशोधक विधिकर्ते ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, भगवान रोकडे व राजकिशोर तायडे व ज्ञानेश्वर माळी यांनी काम पाहिले. लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil, शिवसेनेचे माजी प्राध्यापक शरद पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, शिवसेनेचे माजी प्रमुख हिलाल अण्णा माळी, माजी नगरसेवक हनुमंत आप्पा वाडिले, माजी नगरसेवक दिलीप आप्पा देवरे, उद्यान पंडित विलास माळी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्राध्यापक सुरेश चौधरी, लोकक्रांती सेनेचे प्रदेश अध्यक्ष हिरामन चौधरी, नितीन रोकडे, बिपिन रोकडे, बापू खलाने, अखिल भारतीय माळी महासंघाचे अध्यक्ष विलास माळी, जिल्हा कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, अखिल भारतीय माळी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष रेंडे साहेब, लोकक्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र चव्हाण, सुनील माळी, माजी नगराध्यक्ष शिवादादा पवार, मनोहर पाटील, दीपक घरटे, बोरसे सेक्रेटरी यांच्यासह अनेक मान्यवरांनी अभिनंदन केले व शुभ आशीर्वाद दिले. या विवाहास उपस्थिती दिल्याबद्दल वरपिता BN आप्पा माळी व सौ संध्या माळी यांनी सर्वांचे आभार मानले.
सावित्रीबाई फुलेंना नमन करायचं आहे. शाहू महाराज यांना नमन मुलीचे आई वडील यांनी करायचं आहे.
इकडे बघून घ्या.
हात जोडून इकडे बघा.
हात जोडा, हात जोडा, हात जोडा, दोघं हात जोडा. इकडे
या ठिकाणी आपल्या समोर आमचे एक विधी करता आहे.
सहजीन आणि आई वडील कुलस्वामिनी स्मरून मी शपथ घेते की मी तुम्हाला आजपासून माझे जीवनसाथी म्हणून स्वीकार करीत आहे. मी यापुढे आपल्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा आदर करीन. मी आपल्या सुखदुःखात साथ देईन. मी कुटुंबाची व समाजाची महान हानी होईल असे कोणतेही गैरकृत्य मी करणार नाही. मी माझ्या आईवडिलांप्रमाणे आपल्या आईवडिलांचा, नातेवाईकांचा आदर करीन. मी व्रत, व्यक्त, नवस, उपवास इत्यादी तोंडात न मानता फक्त सत्य समाजाचे आचरण करेन. क्रांतीज्योती सावित्रीमाई प्रेरणा घेऊन समाज जागृतीचे कार्य मिळालेल्या वेळेत निश्चित करेल. सर्वांच्या साक्षीने आम्ही दोघे पती पत्नी म्हणून आजपासून कौटुंबिक जीवनाला आरंभ करीत आहोत.
स्मरून मी शपथ घेतो की मी तुला आजपासून माझे जीवनसाथी म्हणून स्वीकार करीत आहे. मी यापुढे तुझ्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा आदर करीन. मी माझ्या पत्नीला समानतेची वागणूक देऊन सुखात दुःखात साथ देईन. जीवनातील निर्णय प्रक्रियामध्ये सहभागी करून घेईन. आयुष्यभर कोणत्याही प्रकारच्या व्यसनांपासून दूर राहील. मी माझ्या आईवडिलांप्रमाणे तिच्याही आईवडिलांचा आदर करीन. कुटुंब व्यवस्थेतील आदर्श परंपरांची जोपासना करीन. मी कोणत्याही अनिष्ट चालीरीती, रूढी, परंपरांना स्थान देणार नाही. फक्त आणि फक्त महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाचे आचरण करील. मी समाज हितासाठी तन मन धनाने जमेल तशी मदत निश्चित करेल. मी देशातील कायदे, सामाजिक नैतिक मूल्यांच्या व्यावसायिक नैतिकतेचे पालन करेन. सर्वांच्या साक्षीने आम्ही दोघे पती पत्नी म्हणून आजपासून कौटुंबिक जीवनाला आरंभ करीत आहोत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.